Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपल्या नादाला लागलं की असं जयंत पाटील म्हणताच पिकला एकच हशा. तुंगमध्ये कृषी प्रदर्शनाचं झालं उद्घाटन.
विकास नलवडेंचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. मी आमच्या भास्कररावांना म्हटलं, इतके वर्ष आपली भेट झाली नाही कसं काय? मला वाटतं आपली भेट न झाल्यामुळेच त्यांचा एवढा विकास झालेला आहे. <laughs> आपल्या नादाला लागलं की.
मिरज तालुक्यातील तुंग येथे आर्डोर सीड्स या कंपनीच्या वतीने घेण्यात आलेल्या नवीन वाणांच्या प्लॉटच्या प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी जयंत पाटील यांनी बरेच वर्ष विकास नावाची नर्सरी आहे एवढा बोर्ड बघून आम्ही पुढे जात होतो, पण आत एवढी कर्तबगारी आहे हे मला आजपर्यंत कधी माहिती नव्हतं. आज पहिल्यांदा विकास नलावडे यांनी व त्यांच्या पत्नी या दोघांनी फिरून मला सगळं दाखवलं. त्यावेळी मला प्रचंड मोठा धक्काच बसला आणि सगळ्यात मोठा धक्का बसला तो त्यांना मी त्यांचं शिक्षण विचारलं तेव्हा, तर ते म्हटले मी 12वी. मला वाटतं आता बायको तरी शिकलेली असेल म्हणून त्यांच्या पत्नीला विचारलं तर त्या म्हटल्या मी 10वी आहे. म्हणजे शिक्षणाचा आणि प्रगतीचा, शिक्षणाचा आणि कर्तबगारीचा, शिक्षणाचा आणि कष्ट करणाऱ्या माणसाच्या प्रगतीचा, नुसत्या प्रगतीचा नाही तर कष्ट करणाऱ्या माणसाच्या प्रगतीचा काही संबंध नसतो हे विकास यांनी सिद्ध करून दाखवलंय. यावेळी सांगताना जयंत पाटील यांनी आपली भेट इतकी वर्ष का झाली नाही, कसं काय, मला वाटतं आपली भेट न झाल्यानंच त्यांचा विकास झालाय, आपल्या नादाला लागलं की असं म्हटलं आणि यावरच एक हशा पिकला. विकास नलावडे यांची आपल्या भावना सांगताना कंठ दाटून आला. बघूयात काय म्हटलंय जयंत पाटील व विकास नलावडे यांनी.
माननीय आनंदराव नलवडेजी, भास्करराव पाटील, शिवाजीराव मोहिते, आपल्या तुंगाच्या सरपंच विमलताई सूर्यवंशी, उपसरपंच हनुमंत कोळी काका, संग्राम जाधव, कर्नाळचे राजू पाटील, सुशांत कोळेकर, सुभाष कदम सर, भगवान कदम, धनाजीराव पाटील, राजू पाटील, जावेद जमादार, माणिकराव पाटील, विलासराव डांगे, विलासराव आवटी, जयराम पाटील, पेठेचे विजयराव पाटील, शिगावचे उदयसिंह पाटील, केशव पाटील, रामभाऊ सावंत, सुनील पाटील, भगवानराव कोळी, बजरंग सूर्यवंशी आणि ज्यांच्या कष्टाने आज आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहे ते आर्डोर सीड्सचे डायरेक्टर संचालक विकास मारुती नलावडे आणि विकास हायटेक नर्सरीच्या अर्चनाताई विकास नलवडे, त्यांच्यावर अवलंबून असणारे, त्यांच्याकडून प्रेरणा घेणारे, इथं उपस्थित असणारे सर्वच आपल्या या दोन्ही कंपन्यांचे कामगार, अधिकारी आणि या प्रदर्शनाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असणारे अगदी कर्नाटकातून इथं आलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सर्वांना विकास नलावडे यांनी एक वेगळ्या विश्वात आपण स्वतःचं विश्व निर्माण करू शकतो याचा पुन्हा एकदा प्रत्यय दिला. बरेच वर्ष विकास नावाची नर्सरी आहे एवढा बोर्ड बघून आम्ही पुढे जात होतो, पण आत एवढी कर्तबगारी आहे हे मला आजपर्यंत कधी माहीत नव्हतं. आज पहिल्यांदा विकास नलवडे आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी फिरून मला सगळा परिसर दाखवला. त्यावेळी मला प्रचंड मोठा धक्का बसला आणि सगळ्यात मोठा धक्का बसला तो त्यांना मी त्यांचं शिक्षण विचारलं तर ते म्हटले मी 12वी आहे. मला वाटलं आता बायको तरी शिकलेली असेल, बायकोला विचारू, म्हणून पत्नींना विचारलं तर त्या म्हटल्या मी 10वी आहे. म्हणजे उदय पाटील शिक्षणाचा आणि प्रगतीचा, शिक्षणाचा आणि कर्तबगारीचा, शिक्षणाचा आणि कष्ट करणाऱ्या माणसाच्या प्रगतीचा, नुसत्या प्रगतीचा नाही, कष्ट करणाऱ्या माणसाच्या प्रगतीचा काही संबंध नसतो, हे विकास नलवडेंनी सिद्ध केलेलं आहे असं मला वाटतं. आपल्या विकास नलवडेंनी अनेक वर्षापूर्वी जी पायवाट सुरू केली नर्सरी चालू करून, त्याच्या आधी या गावात मजुरी करायचे दुसऱ्या शेतावर. ते हळूहळू दुसऱ्याची जमीन करून कष्ट करायला लागले, जमिनी करायला लागले आणि त्यातून हळूहळू या नर्सरीच्या मार्गाला ते लागले. आणि ही प्रगती आज जरी आपल्याला सगळ्यांना मोठी दिसत असली तरी याच्या मागे मागच्या 25 एक वर्षाचे कष्ट त्यांचे आहेत. आणि म्हणून आज विकास नलावडेंची कंपनी नुसती आपल्या तुंगाला नाही तर आळेफाट्याला पण आहे. आणि त्यांनी सुरू केलेली आडोर नावाची जी कंपनी आहे, आर्डोर, ही कंपनी बेंगलोरला संशोधन करते आणि नवे नवे वाण हुडकण्याचं काम करते. मला वाटतं की या सगळ्या देशातल्या नाही जगातल्या सीड कंपन्यामध्ये असा माणूस एकही दुसरा कुठला नसेल. मग हे एक आश्चर्य आहे असं मला वाटतं. सीड कंपन्या फार मोठ्या प्रमाणात जालना भागात आहेत आणि त्या काही सीड कंपन्यांना मी स्वतः 2 कंपन्यांना भेटी दिलेल्या आहेत. त्यांचा संशोधन, त्यांची व्यवस्था ही 200-200, 300-300, 400-400, 500-500 एकरावर असते.
आणि सगळ्या बिया तयार करून त्या विकणे आणि त्याच्यावर जाहिरात करून पैसे मिळवण्याचं काम हे ही लोकं संशोधनाच्या जीवावर फार मोठ्या प्रमाणात करतात. जगातनं सिंजेंटा नावाची एक कंपनी आहे. सिंजेंटा नावाची कंपनीने आम्हाला एकदा सांगितलं की उसाला पर्यायी पीक ते बीटरूट हे लावा, म्हणून मी त्यांची बीटचे शेती बघायला युरोपला गेलेलो. त्या कंपनीने मला नेलेलं होतं आणि त्या कंपनीचा मी म्हटलं हे एकदा आमच्याकडं आलं की आम्ही सुरूच करू. ते म्हटले नाही, बिया आमच्याकडून घ्यावे लागतील. मी म्हटलं का? ते म्हटले नाही, एकदा लावलं आणि बीट येऊन गेलं की परत तुम्हाला आमच्याकडेच यावं लागतं. सीड कंपन्यामध्ये या क्षेत्रातलं फार मोठं मार्जिन असतं असं लोक समजतात. आणि आज त्या मार्गाने विकास नलवडे यांनी आर्डोर नावाची कंपनी काढली आहे. आज टर्नओव्हर लहान आहे, पण मला वाटतं की एक 4-5 वर्षात या कंपनीचा टर्नओव्हर 100-200 कोटी रुपयापर्यंत सहज जाईल आणि त्याचे बेनिफिट आपल्या कामगारांना आणि सगळ्यांना देण्याची मालकाची प्रवृत्ती असल्यामुळं इथं फार मोठ्या प्रमाणात आपल्या भागातल्या लोकांना रोजगार जो निर्माण झाला आहे त्याला भविष्यात या कंपनीकडून जास्त असा फायदा मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आणि आपण सगळ्यांनी सीड कंपन्या आपण जे बघतो, तुम्ही इथं बघितलं तर झेंडूचे 4-5 प्रकार आहेत, ढोबळी मिरचीचे 2-3 प्रकार आहेत, त्याचबरोबर ऑर्नामेंट प्लांटचं आज उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे सुशोभीकरण करण्यासाठी जी शोभिवंत झाडं आहेत त्याचंही आता त्यांनी सेक्शन उभा केलेलं आहे, ज्याची शहरातल्या लोकांना फारच त्याचा पाठपुरावा करून शहरात फार चांगल्या अशा नर्सऱ्या चालतात. असं सर्व प्रकार कारल्यापासून ते कलिंगडापर्यंत सगळे प्रकार आज आपल्या विकास नलवडेंच्या नर्सरीमध्ये बघायला मिळतात. त्यांनी तयार केलेल्या बियांचे हे प्लॉट आहेत बेंगलोरच्या कंपनीनं. त्यामुळं बेंगलोरच्या कंपनीनं संशोधन करून झेंडूचे 3-4 प्रकार काढले, कारल्याचे 2 प्रकार आहेत, तसं खरबुजाचे प्रकार आहेत, त्याबरोबर कलिंगडाचे प्रकार आहेत. ते सगळे प्रकार आज इथं डेमो म्हणून विकास नलवडेंनी आणि त्यांच्या टीमने इथं दाखवलेत. मी विकास नलवडेंचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. मी आमच्या भास्कररावांना म्हटलं, इतके वर्ष आपली भेट झाली नाही कसं काय? मला वाटतं आपली भेट न झाल्यामुळेच त्यांचा एवढा विकास झालेला आहे. <laughs> आपल्या नादाला लागलं की पण विकास नलवडेंनी दाखवलेली कर्तबगारी आणि आजही त्यांचं साधेपण हे वाखाणण्यासारखं आहे. त्यांच्या डोळ्यात मगाशी पाणी आलं की आपल्या कामगारांना इथं आलेल्या ते कुणाला डिग्री विचारत नाहीत, तू किती शिकला हे विचारत नाहीत, तुझी काम करायची तयारी आहे म्हटल्यावर त्याला काम करायची संधी देतात. आणि आज इथं या भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत किंवा इथले सगळे नर्सरीमध्ये काम करणारे जे कामगार आहेत त्यांची सुरुवात जरी लहान झाली तरी हळूहळू प्रगती करण्याची संधी, 10वी 12वी असो, काही शिकलेला नसो, पण त्याला प्रगती करण्याची संधी विकास नलावडेंनी दिलेली आहे. माणसांना मनातून आयुष्यभर हुरूर असते, विशेषतः महिलांना, की आपल्या वडिलांनी 8वीतनंच काढलं, 12वीच्या पुढं मला जाताच आलं नाही, 10वीपासून लांब शाळा होती म्हणून मी थांबले. ही जी आयुष्यात हुरहुरी बहुतेक सगळ्या स्त्रियांना कमी शिकलेल्या असते आणि जसं पुढं पुढं दिवस जात आहेत तशी ही हुरहुरी आपल्या भागातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या अशी वाटते की आपण शिकलो असतो तर बरं झालं असतं. ती हुरहुरी वागण्याचा प्रश्न, मनात खंत वाटण्याचा प्रश्न राहिलेला नाही. एवढी प्रगती. आता कापसेताईंचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. एक महिला मॅनेजरच्या स्तरावर जाऊ शकते. शिक्षणाची चर्चा नाही, शिक्षण किती घेतलं हे माहीत नाही, पण कष्ट करण्याची आणि प्रामाणिकपणाला जास्त महत्त्व असतं जगात, आणि त्यामुळं अतिशय कष्ट करणाऱ्या आमच्या भगिनी आज या ठिकाणी एका चांगल्या मालकाच्या कंपनीमध्ये काम करतायत. मालक कंपनीचा जर चांगला असेल तर दिवस चांगला जातो. मालक बेकार असला आणि मालक सारखा किर्यानिष्ठ असला तर मग काय खरं नाही. पण विकास आणि त्यांच्या पत्नी ह्या दोघांनी आपल्या घरातल्याच भगिनी म्हणून या सगळ्या महिलांना प्रोत्साहन दिले, त्यांच्या प्रगतीसाठी मदत केलेली आहे. असं मित्रांनो फार कमी कंपन्यात होतं. आता त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांना MBA शिकवण्याचा त्यांचा मानस आहे. ते MBA शिकल्यावर शिक्षणाला महत्त्व निर्माण होईल एकदम कंपनीत. त्यामुळे त्याला तिकडे जायच्या आधी अट घाला, शिक्षणाची चर्चा करायची नाही. <laughs> त्यामुळं नाहीतर मग एकदा माणूस शिकला स्वतः, मग तोही आग्रह करायला लागला, तू किती शिकलायस, तू किती शिकलायस, अशी चौकशी सुरू होते. त्यापेक्षा चिरंजीवांनी आता नवं शिक्षण व्यवस्थापनाचं घ्यायचं ठरवलेलं आहे. शेवटी शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे शेवटी आपण म्हणतो.
पण शिक्षणाशिवाय पर्याय नसला तरीही शिक्षणाच्या पेक्षा अनुभवाला पर्याय नाही, हे आपण आज विकास नलवडेंच्याकडून शिकायला हरकत नाही. त्यांच्या अनुभवातनं त्यांनी ही सगळी प्रगती केली आहे. तुम्ही फिरत असताना त्यांचे दुबईला परवा त्यांचा मध्ये सत्कार झाला. वेगवेगळी लोकं कंपनी, ते वेगवेगळ्या लोकं येतात आणि कंपनीला त्यांच्या मार्गदर्शन करणारे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मॅनेजमेंटचे मार्गदर्शन करणारी लोकं त्यांच्या कंपनीत येतात. मी त्यांना विचारलं, तुम्ही इथं किती कधी असता आणि बेंगलोर वगैरे कुठं असता? तर म्हणजे मी सारखा फिरत असतो. पण त्यांचा वेशभूषा सगळी एकदम साधी राहणी दोघांची, ही मला वाटतं कंपनी मोठी करण्यासाठी निश्चित उपयोगी पडणारी आहे. एक साधा माणूस कौलापूरून तुंगाला आला, तुंगाच्या हनुमानानं त्याला आशीर्वाद दिला. हे सगळं जरी खरं असलं तरी कर्तबगारी असणाऱ्यालाच आशीर्वाद हनुमान देतो हे विसरू नका. आणि त्यामुळं कर्तबगार अशा विकास नलवडेंच्या आयुष्यात जो बदल आहे तो त्यांच्या कष्टानं झालेला आहे. प्रगती जी झाली आहे ती त्यांच्या कष्टाने आहे. आणि मला असं वाटतं की हीच प्रगती जर सतत राहिली तर त्यांची कंपनी आज काही कोटीचा टर्नओव्हर करत असली तरी पुढच्या 4-5 वर्षात हीच कंपनी 200-300 कोटीचा टर्नओव्हर करेल. आणि मला खात्री आहे तुमच्या कंपनीचे शेअर विकायच्या आधीचे जे शेअर आहेत ते व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या पाहुण्यांना विचारा की तुम्हाला शेअर घ्यायच्यात का, कारण ह्यांनी 10 रुपयाचा शेअर यांचा घेतला तर 4-5 वर्षांनी 10 रुपयाचे 100 रुपये, 120 रुपये, 130 रुपये होतील याची मला खात्री आहे. पण आपल्या सगळ्यांना आपल्यात एक माणूस असा आहे याचा निश्चित कायमचा अनुभव, अभिमान वाटेल. बारामतीला तिथल्या कृषी केंद्राने असेच प्लॉट भरून महाराष्ट्रातल्या लोकांना बोलवण्याचं काम तिथं मोठ्या प्रमाणात होतं. आज तशीच छोटीशी का होईना आवृत्ती ही विकास नलवडेंनी या ठिकाणी उभी केली आहे. आपल्या शेतकऱ्यांना, कर्नाटकातल्या शेतकऱ्यांना इथं येऊन हे प्लॉट बघणं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या फुलांचे आणि वेगवेगळ्या भाज्यांचे प्लॉट्स बघून इथून प्रेरणा घेऊन शेतकरी जातील असा मला विश्वास आहे. या नवीन वाणांच्या डेमो प्लॉटचं उद्घाटन झालं आणि कृषी विकास प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या ठिकाणी जवळपास 40 एकरावर हा पसारा आहे. कुठला फाटा, आळे फाट्याला 15 एकरावर हा विस्तार आहे. बेंगलोरला आणि मला वाटतं जालन्याला पण सीड प्लॉट्स त्यांनी घेतलेले आहेत. जालना परिसरात सीड प्लॉट घ्यायची शेतकरीच पार्टिसिपेट होतात त्यात जास्त. त्यात देखील प्रगती विकास नलवडेंच्या कंपनीने केली आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं विकास नलवडेंना, त्यांच्या पत्नींना, त्यांच्या चिरंजीवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि देत असताना आपल्या तुंगाच्या हनुमंताला, मारुती रायाला एवढीच प्रार्थना करतो की आमच्या भागात कोट्याधीश कमी आहेत आणि हे अब्जाधीश लवकर होतील पुढच्या 10-15 वर्षात, कारण ही कंपनी जी आहे ती त्यांना तशाच वाटेनं घेऊन जाणारी आहे आणि त्यामुळे ते अब्जाधीश लवकरात लवकर होत अशी हनुमंताला प्रार्थना करतो. आज त्यांनी मला चिठ्ठी दिलेली आहे की हनुमान देवस्थानाची स्वागत कमान विकास नलवडे यांच्याकडून लागणारा सर्व खर्च करून विकास नलवडे स्वागत कमान उभा करून देणार आहेत असं जाहीर करा अशी मला चिठ्ठी आलेली आहे. ही चिठ्ठी विकास नलवडेंनीच दिलेली आहे याची खात्री करतो, नाहीतर त्यांच्या नाहीतर ही काय गावातले पुढारी काही सांगता येत नाही, ही तुमच्याकडून आलेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडून बरं मग हनुमान देवस्थानची स्वागत कमान विकास नलवडे उभे करणार आहेत असं मी जाहीर करतो आणि त्यासाठी त्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
उपस्थित आमदार जयंतरावजी पाटील, मोहिते साहेब, तसेच उपस्थित मान्यवर यांना आणि तसेच माझे शेतकरी बंधू, व्यापारी, नर्सरी ह्या सर्वांच्या वतीनं मी एक आज मी इथं जे काय आपण बारामती एक्झिबिशनसारखा इथं जे ओपन डेमो प्लॉट केला आहे तिथं आर्डोर सीडच्या वतीनं सगळ्या नवीन नवीन व्हरायट्या जर 60पेक्षा जास्त शेवंती, झेंडू, काकडी, सिमला मिरची अशा वेगवेगळ्या व्हरायट्या इथं डेमो प्लॉट कार्यक्रम चालू झाला आहे. तसंच एक ऑर्नामेंटलच्या काही व्हरायटीचं आपण उद्घाटन केलं आणि विकास हायटेकच्या वतीनं आपण सगळ्यांचं स्वागत करतो आहे. तर आज मी इथं आलो ह्याची सुरुवात एका कोल्हापुरातनं मी इथं 1994ला आलो आणि सुरुवात एकदम इथल्या गावातली बाहेरची शेती करता करता एक शेतकरी म्हणून शेती पिकवत पिकवत नर्सरीची आयडिया आली आणि नर्सरी करता करता गेल्या 15 वर्षात एक नर्सरी जे संपूर्ण भारतात 15 कोटी रोपं विकणारी मोठी नर्सरी झाली, जे 30-40 एकरमध्ये काम करते आणि तसेच जवळपास 600-700 लोकांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर आज ऑर्नामेंटलची नर्सरी उभी राहते आणि ऑर्डर शीटच्या माध्यमातून गेली 7-7.5 वर्ष झालं आपण जवळपास 120 लोकांना जॉब देतो आहे, तसेच 400-500 लोकांना तिथेही रोजगार देतो आहे. आणि हे करता करता आज हे रोपटं लावलेलं आज मोठं वृक्ष होतेलं बघतोय. तर खरं तर माझ्याकडं आज महिला बंधू बघतोय ज्या गेली 15 वर्ष आपल्यात रोजगार करतात, काम करतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचं, त्यांना मोठं करायचं, त्यांना समृद्ध करायचं, ह्यासाठी मी हे जो काम करतोय. त्याबरोबर आज उर्मिला कापसेची 15 वर्षापूर्वी 80-90 रुपये पगारानं कामाला येणारी बाई, जी आज मी त्यांना डेव्हलप करत करत आज 40-50 हजार पगार घेते. त्याचबरोबर आमचा रोहित जो 6,000 रुपये पगारानं कामाला आला आणि आज तो प्रोडक्शन हेड म्हणून काम बघतोय, त्याला आज जवळपास 50-60 हजार रुपये पगारापत्र तो पोचला. तर मला कौतुक वाटतंय की जे आपल्या शून्यातनं लोक एक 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 डेव्हलप करत करत आज 60-70 लोक मी 1 लाखाच्या वर पगाराची लेवलला घेऊन गेलो आणि तेच विजन घेऊन आज मी काम करतोय. तर मला जसं शेतकरी, माझे नर्सरी आणि माझे लेबर, माझे एम्प्लॉय लोक, ह्या लोकांना मला मोठं करायचं आहे, डेव्हलप करायचं आहे, त्यांना उत्पादनाच्या नवीन नवीन संधी निर्माण करून द्यायच्या आहेत आणि ह्यासाठीच आम्ही सर्व कष्ट करतोय, पळतोय, नवीन नवीन नॉलेज घेतोय, नवीन नवीन संधी उपलब्ध करण्यासाठी काम करतोय. आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं जसं मला आज तुंगच्या पांढरीत जे हनुमानाचा आशीर्वाद मिळाला, तसंच गावातल्या लोकांचं सहकार्य लाभलं, माझ्या लेबर लोकांचं सहकार्य लाभलं, आमच्या स्टाफचं सहकार्य लाभलं आणि या माझ्या शेतकऱ्यांनी मला खूप माझ्यावर विश्वास ठेवला. त्यांनी आज मला जी काय पुढं जायला त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. माझ्या नर्सरी बांधवांनी मला खूप सहकार्य केलं, त्यांना मला त्यांचं खूप सहकार्य लाभलं आणि या सगळ्यांना मी धन्यवाद करतोय मनापासून आणि इथं मी थांबतोय.
तुंगवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, सांगली विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.